असं आहे की आपल्याला एक समजून घ्यायला हवं की धनंजय मुंडे यांचे वाल्मिक कराड हे सारथी आहेत आणि एका VVIP मंत्र्याचे जे सारथी असतील त्यांना VVIP treatment मिळणार. त्यांना साधी VIP पण नाही म्हणतायत, VVIP. कारण असे लोक हे या मंत्र्यांचं सगळं काम करतात आणि अशी लोकांच्या विरोधात जाणं धनंजय मुंडेंनाही परवडणार नाही आणि धनंजय मुंडेंविरुद्ध जाणं हे फडणवीसांना किंवा अजित पवारनाही परवडणार नाही. म्हणून यांची VVIP treatment होणार. म्हणूनच पहिल्या दिवशीपासून मी म्हणत होते की त्यांच्या बॅरॅकमध्ये CCTV असायला हवा, त्यांची स्टेटमेंट्स व्हिडिओनी रेकॉर्ड व्हावी याच्या, आणि त्यांची जर चौकशी तिथे पूर्ण झाली असेल तर त्यांना मुंबईत ट्रान्सफर करा, अशी माझी पहिल्यापासूनची जी मागणी होती ती त्याच्याचसाठी होती की फॅक्ट आहे की तिथे ठेवून त्यांची बडदस्त ठेवली जाणार याच्यात काहीच शंका नाही. आताच्या घटकेला आपण बघतोय ते ज्ञानेश्वर डोईफोडे नावाचे अधिकारी आहेत, कृष्णा ढाकणे नावाचे अधिकारी आहेत, एक सुधाकर मुंडे नावाचे अधिकारी आहेत. त्यांनी व्यवस्थित बडदस्त ठेवली आहे. त्यांना चहा, नाश्ता, घरचं खाणं जाणारं, वकिलांच्या नावाखाली त्यांना कोण कोण येऊन भेटतंय, CCTV हवा तवा ऑफ केला जातोय, ऑन केला जातोय. कोण? कारण आज जर धस म्हणत असतील, धसांबद्दल तर मला खरंच काही बोलायचं नाही, कारण आधी आपण बघितलं बावनकुळेंचा एपिसोड झाला, काल आता त्यांच्या विरुद्ध आणि एक बोलले आहेत त्यांच्याच तिकडचे आष्टीचेच माजी आमदार. आणि मला असं वाटतं की हे सगळं बघून ना किळस येते राजकारणाची, कारण एखादा साधा पाकिटमार असेल ना त्याला सुद्धा सडत राहावं लागतं जेलमध्ये, पण कराड सारख्या माणसाला काहीही होत नाही, त्याला जेलमध्ये आत काय बाहेर काय. म्हणूनच आज सकाळपासून मी म्हणते की त्याच्यापेक्षा त्यांना घरीच ठेवा, चांगल्या AC मध्ये राहू दे आणि चौकशी करा तुम्हाला हवी ती. चौकशीमधनं पुरावे मिळाले, पुरावे सिद्ध झाले की मग शिक्षा द्या ना, घाई काय, तोपर्यंत सामान्य माणूस लढेल. ते देशमुख कुटुंबाला त्रास होत असेल तर होऊ दे, कारण फालतू सगळ्या लोकांसाठी पोलीस यंत्रणा कशी तत्परतेने काम करते हे आपण बघितलंय. इथे सैफ अली खानचं बघा, किंवा तिथे त्या मंत्री होते तानाजी सावंत, त्यांचा मुलगा प्लेन घेऊन उडाला, त्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्सेस घेतल्या जातात. पोरशा प्रकरणात एक नाही तीन तीन चार चार प्रेस कॉन्फरन्सेस झाल्या, त्या प्रत्येक याच्यात प्रेस कॉन्फरन्स होते. आज स्वारगेटचं तो मुद्दा अतिशय गंभीर आहे, त्याच्याच प्रेस कॉन्फरन्स झाली, बघून बरं वाटलं. पण आज तगायत बीडमध्ये अशी कुठचीही प्रेस कॉन्फरन्स आज तगायत का घेऊ नये हा एक प्रश्न पडतो मनात, कारण या सगळ्यांना सगळ्या गोष्टी लपवायच्या आहेत. आणि मला तर सरळ सरळ वाटतंय की जोपर्यंत CDR आपल्या हातात येत नाही, CCTV footage येत नाही, तोपर्यंत या सगळ्याच्या मागचा खरा व्यक्ती कोण आहे ते बाहेर येणार नाहीये आणि ते लवकरात लवकर यावं आणि त्यासाठी प्रेस कॉन्फरन्स ही घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे.
सुरेश धस आणि वाल्मिक कराड यांचे मागील 20 वर्षापासून संबंध असल्याचा खळबळजनक दावा जो आहे तो महायुतीचे बाळासाहेब आजबे यांनी केलेला आहे. या आजबे यांच्या दाव्याकडे आपण कसं पाहता?
नाही, आता बाळासाहेब आजबे एक्झॅक्टली काय म्हणाले मला माहित नाही, कारण काल मी मुंबईत, महाराष्ट्रात नव्हते. पण जे मी ऐकलंय तर त्यांचं असं म्हणणं आहे की कराड आणि धसांचे अतिशय चांगले आणि जवळचे संबंध होते. तर हो, नक्कीच होते. आणि प्रॉब्लेमच मुळात तो आहे की धसांना ना कराड विरुद्ध काही आहे ना धनंजय मुंडे विरुद्ध काही आहे. ते लढतायत कशासाठी की त्यांच्या टेरिटरीच्या आत कराड यायला लागला होता आणि कुठेतरी ती तुझी टेरिटरी, ही माझी टेरिटरी आणि माझ्या इथे आलास तर तुला सोडणार नाही, ह्याच्यासाठी त्यांनी तो त्यांचा लढा सुरू केलाय असं मी एकदा नाही अनेक वेळा म्हटलंय. आणि त्यांना खरंच कल्पना नव्हती. त्यांना वाटलं आपण एखादा मुद्दा उचलला, अधिवेशनात लावून धरला आणि ते अधिवेशन संपलं की ते कदाचित आपल्याशी बोलून हे सगळं सलटवतील. पण तसं न होता लोकांनी हा उत्स्फूर्तपणे मुद्दा उचलला आणि मीडियाने सुद्धा तो लावून धरला, म्हणून आज त्यांच्यावर ही पाळी आली. मग आपण बघितलं बावनकुळेंबरोबरची मध्यस्थी झाली. आता जे त्यांच्यावर आरोप होत आहेत त्याच्यात पूर्णपणे तथ्य आहे. धस लढतायत ते कुटुंबासाठी नाही, धस लढतायत ते न्याय देण्यासाठी नाही, ते फक्त आणि फक्त स्वतःची टेरिटरी प्रोटेक्ट करण्यासाठी लढतायत, दुसरं काहीच नाही.